नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, आता gharat ganpati आणि गूगल आई या दोन मराठी सिनेमाला रिलीज होऊन आता एक आठवडा झालेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन सिनेमांचं एक आठवड्याचं बॉक्स ऑफिस कलेक्शन काय आहे ते जाणून घेणार आहोत. बट हे कलेक्शन ऐकण्याआधी एक जेंटल रिमाइंडर, आणि ते रिमाइंडर म्हणजे हे आकडे खरे असतीलच असा कुठल्याही प्रकारचा दावा मी करत नाही, कारण मराठी सिनेमाला ट्रेड अनालिस्ट नसतो. सो धरून चालूया की मी जे आकडे सांगतो त्याच्यापेक्षा जास्तच आपल्या सिनेमाने कमाई केली असेल. आता गुगल आईचं मी काही डे टू डे कलेक्शन तुम्हाला सांगणार नाही, कारण सांगण्यासारखं नाही आहे. विविध वेबसाईट्सनुसार या सिनेमानी पहिल्या आठवड्यात सात दिवसांमध्ये डबल फिगर सुद्धा गाठलेलं नाही आहे आणि असं म्हटलं जात आहे की या सिनेमाने फक्त सात ते नऊ लाख रुपये पहिल्या सात दिवसांमध्ये कमवलेले आहेत. आशा करूया की हे आकडे खोटे असतील आणि या सिनेमाने ॲटलिस्ट पंचवीस ते तीस लाख तरी या आठवड्याभरात कमवले असतील. त्याच्यावर थोडी अपेक्षा करणं चुकीचं आहे. बट विविध वेबसाईट्सनुसार तरी की बाबा हा दहा लाख सुद्धा हा सिनेमा गाठू शकला नाही आहे. आता येऊया gharat ganpati या सिनेमाकडे. नो डाऊट बऱ्यापैकी चांगली कामगिरी या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर केली आहे. फक्त रिव्ह्यूज आल्यानंतर मला असं वाटलं होतं जरा अजून चांगले आकडे एका आठवड्याचे आपल्या समोर येतील. एनिवेज, पहिल्या दिवशी अजून बघूया. पहिल्या दिवशी म्हटलं जात होतं की या सिनेमाने कमवले होते तेरा ते पंधरा लाख रुपये. दुसऱ्या दिवशी शनिवारी बेचाळीस ते चव्वेचाळीस लाख रुपये. तिसऱ्या दिवशी रविवारी साधारणपणे सिक्स्टी फाय लॅक्स ते सत्तर लाखाच्या आसपास या सिनेमाने कमाई केली असं म्हटलं जात आहे. चौथ्या दिवशी सोमवार असून सुद्धा सोमवार आणि मंगळवारी म्हणजे चौथा आणि पाचवा दिवस साधारणपणे चौदा ते सोळा लाख रुपये. सो ॲटलिस्ट कन्सिस्टन्सी आहे या दोन्ही वर्किंग डेजमध्ये, असं आपण म्हणू की चौदा ते सोळा लाख रुपये दिवस चौथा आणि दिवस पाचवा या सिनेमाचा गेला. दिवस सहावा बुधवारी तेरा ते पंधरा लाख रुपये आणि काल गुरुवारी थोडी आपल्याला जंप बघायला मिळाली आहे आणि असं म्हटलं जातंय की या सिनेमाने पंधरा ते सतरा लाख रुपये काल दिवसभरात कमवलेले आहेत गुरुवारी. सो जवळपास एक आठवड्याचं याचं कलेक्शन आहे दोन कोटींच्या आसपास. धरून चालूया की सव्वा दोन कोटी किंवा अडीच कोटी पण असेल, बट विविध वेबसाईट्सनुसार एक कोटी पंच्याण्णव लाख ते दोन कोटीच्या आसपास या सिनेमाने पहिल्या आठवड्यात कमाई केलेली आहे. अजून हा पुढचा आठवडा आहे या सिनेमाकडे, असे काही फार मोठे सिनेमे येणार नाही आहेत. बट पंधरा ऑगस्ट नंतर या सिनेमाचं भवितव्य जरा कठीण आहे, कारण पंधरा ऑगस्टला मल्टिपल क्लॅशेस आहेत हिंदीमध्ये सुद्धा. सो मला असं वाटतं याचं life time collection may be चार ते पाच कोटींमध्येच होईल. आणि याचं स्टारकास्ट बघता किती प्रॉफिटमध्ये असेल याचा निर्माता मला जरा डाऊटफुल आहे, कारण असं वाटतंय की मिनिमम दोन ते तीन कोटी तरी या सिनेमाचं बजेट असावं. त्यात आशा करूया की हा सिनेमा लाईफ टाईम कलेक्शन दहा ते पंधरा कोटीमध्ये केली तर उत्तम. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.